नमस्कार. shabdyamanache मध्ये मी डॉक्टर manasideshpande तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. आज kavita दोनशे दहा. आज आपण घेणार आहोत Subscribers demand. आपले सबस्क्रायबर आहेत विश्वास काशीद. त्यांनी शब्द दिला होता सांजवेळ. सांजवेळ, संधिकाल, संध्याकाळ, काहीही. पण आज ती दिवस रात्रीमधली संध्याकाळपेक्षा आपण ऐकणार आहोत नात्यामधली संध्याकाळ, सांजवेळ. आता हे म्हणजे काय नवीन? तर नातं अगदी घट्ट असताना आणि नातं पूर्णपणे तुटलंय, ह्यातली कोणतीच परिस्थिती नाही आहे. आणि जेव्हा भांडण होतं की नाही तेव्हा जे असतं ती नात्यामधली संध्याकाळ, दिवसही नाही आणि रात्रही नाही, अशी नात्यामधली संध्याकाळ. ऐकूया. वाट पाहता रोज तुझी मी तुटते मनात थोडी, वाट पाहता रोज तुझी मी तुटते मनात थोडी, माझीच मला मी सावरते नी अश्रूंची लागते खोडी, माझीच मला मी सावरते नी अश्रूंची लागते खोडी. रमू पाहते कामापाशी तुला विसरण्यासाठी, रमू पाहते कामापाशी तुला विसरण्यासाठी, तरी मनाच्या खोल तळाशी तुझ्या स्मृतींच्या गाठी, तरी मनाच्या खोल तळाशी तुझ्या स्मृतींच्या गाठी. काट्याचे ते रान भासते ही विरहाची वाट, काट्याचे ते रान भासते ही विरहाची वाट, मृगजळ भासे प्रेम तुझे मी तहानलेला काठ, मृगजळ भासे प्रेम तुझे मी तहानलेला काठ. दूर नको तू जाऊ इतका की हरेल माझी आस, दूर नको तू जाऊ इतका की हरेल माझी आस, कसे तुला रे उमगेना की अडतो माझा श्वास, कसे तुला रे उमगेना की अडतो माझा श्वास. सुकले अश्रू गालावरती किती जळू दिनरात, सुकले अश्रू गालावरती किती जळू दिनरात, सांजवेळ ही नात्यामधली बोचते मनाला आत, सांजवेळ ही नात्यामधली बोचते मनाला आत. कशी वाटली आहे kavita? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशा छान छान kavita ऐकण्यासाठी subscribers demand is always on. तुम्ही कधीही सांगू शकता की तुम्हाला कोणत्या विषयावरची kavita ऐकायची आहे, पण त्यासाठी shabd ya Manache channel ऐकत रहा, पाहत रहा. धन्यवाद.